आजच्या परिपाठानंतर आजचं पुस्तक प्रसंग घेऊन आहे साक्षीताई.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सहावी शिकत शिकते. ह्या पुस्तकाचे नाव आहे ओळखेल तो शहाणा. ह्याचे ह्याचे लेखक आहेत के रस देशमुख. हे पुस्तक खूप छान आहे आणि ह्या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे साकेत साकेत प्रकाशन. हे ह्या पुस्तकाचे पेज आहे सोळा. ह्या पुस्तकाची किंमत आहे पंधरा रुपये. हे पुस्तक खूप छान आहे आणि हे पुस्तक कोडीचं आहे. ह्यामध्ये मी दररोज हे ह्या पुस्तकामधली कोडी परिपाठात घेते. तेव्हा मला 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 कळत नव्हते की ह्यातली कोडे कोणतं आहे आणि कोडं कसे असतात. मी जेव्हा हे पुस्तक वाच परिपाठात घेत होते तेव्हा माझं ह्या म माझा वाचनाची गती पण वाढू लागली आणि मला कळू पण लागलं की कोडं कसे असतात. आणि तुम्हाला वाटेल की ह्याचे उत्तर कुठं असेल, ह्याचे उत्तर मागे दिलेलं आहे मी आणि ह्याच्यात म्हणजे नंबर नंबर पण दिलेला आहे की कसं कसे कोडं क कोणतं कोडं आहे आणि कोणतं उत्तर आहे. मी जेव्हा कोडं ह्याचे उत्तर पाहत होते तेव्हा मला कळालं नाही. जेव्हा मी त्या कोडावरचे वरचे नंबर पाहिले तेव्हा मला कळालं की ह्याचे उत्तर ते आहेत. आणि हे पुस्तक खूप छान आहे आणि जर तुम्हाला पण एखादी वेळेस हे पुस्तक वाचायची इच- इच्छा झाली तर हे पुस्तक नक्कीच न्या आणि वाचा. धन्यवाद.